चार बॉल हरपिवले.
किती उद्या आपल्याला बाहेर
ही गार पिठलं.
बारी पडेल.
कसलं पिठलं?
ह्याला म्हणायचं गार पिठलं.
गार.
दबायला ती.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता नाश्ता वगैरे झाला आणि इकडे पाहू शकता तुम्ही, आत्ता यातलं एक ना आमच्या हॉलमध्ये आलं होतं, ते पटकन तिकडून पळत आता वरती गेलेत. वरती पण आहे त्या तिथे एक आहे, त्यानंतर खाली एक आणि त्या कंपाऊंडवर एक आणि एक आंब्याच्या झाडावर गेले पाणी प्यायला. <laughs> आजी सांगायली आपल्याला ना याच्याशिवाय जन्माला जावं लागतं, त्यामुळे त्यांना पाणी ठेवलं पाहिजे, कांदा ठेवला पाहिजे, खायला दिलं पाहिजे. खरं त्यांना ते काय म्हणायचं, एवढा उन्हाळा आहे, प्यायला पाणी नाही कुठे, आणि पाणी नसल्यानंतर मग फळं हे त्या गोष्टी पण तेवढ्या नसतात, आणि त्यामुळे मग ते आणि बऱ्याचपैकी आता कसं झालंय की प्लॉटिंग आणि ह्या त्या गोष्टीमध्ये आणि आता सिमेंट कॉन्क्रीटची जंगलं वाढतात, त्यामुळं जी नॅचरल जंगलं आहेत ती संपुष्टात येतात. त्यामुळं मग ते साहजिकच त्यांच्या वस्तीवर आपण अतिक्रमण केल्यानंतर आपल्या वस्तीवरती ते करणारच आहे. सो थोडंसं आपण पण त्यांच्यासाठी हार्श न होता थोडं काय म्हणतात की पाणी ठेवणं किंवा त्यांना खायला ते देणं गरजेचं असं मला वाटतं बरं का. प्रत्येकाचं याच्यावर पर्सनल ओपिनियन असू शकतं, सो that ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न. पण आता नाहीच आहे पाणी कुठे, नाही काय नाही, मग काय करणार ते तरी. सगळीकडे आमच्याकडे तर पूर्ण असं ओसाड झाल्यासारखं झालं. मस्त कंपाऊंडवर रिलॅक्स बसले, पाणी पिलं तिथलं गाडग्यातलं. आता लोक अवेअर होतात, त्यामुळं अंगणात वगैरे बरीच सारी फळझाडं वगैरे लावली जातात. त्यामुळे मग हे गावाकडे जास्त ओढा आहे यांचा, कारण बरीच सारी फळं भाज्या खायला मिळतात. वांग तोडलं आई आपल्या झाडाचं. यावरती आईचं म्हणणं असं होतं की ते सुद्धा निसर्गाचा एक भाग आहे, त्यांना साखळीचा एक भाग आहेत आणि त्यांचा सुद्धा हिस्सा आहे. असं म्हणतात की सगळ्यांनी खाऊन जे राहतं ते आपलं, त्यामुळे मग बिंदास खाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही.
आणि ते छोटा आहे, त्याचा मोठा मुलगा.
त्याला पाणी नाही आणि तुम्ही पाणी किती सांडताय एवढं लक्षात घ्या. त्यांना पाणी.
माकडं आहेत ना.
तेव्हा त्या तिथलं वांगे तोडतंय बघ खाली, तिथं वांग्याचं झाड आहे ना, त्याला एकदा टेस्ट कळाले तर वांग घेतोय आणि वर जाऊन खातोय.
तोडलं.
त्यानं एक खाल्लं, आता त्याला जाऊन सांगितलंय. दोन आहेत की रे तिथे. आता आंब्याच्या झाडाकडे जातोय.
चार आहे. मोह सुटते काय की.
मोवळ नाही, अंजीर अंजीर आई तुझ्या अंजीर गेले.
आई वरी बसली. जाऊ द्या, त्यांनी तरी कुठं जावं, सगळ्यासाठीच पिकलेलं असतंय.
किती आहे ही बा? सहा बावीस कांड्यावरून किती महिन्याचा?
बावीस कांड्यावर आहे. दहा.
दहा महिन्याचा.
म्हणजे एका महिन्याला किती कांड्या झाल्या?
दोन दोन आणि टन झाला असं आता.
अडीच कांड्या झाल्या. पहिली तीन महिने तर एक बी कांडी येत नाही. हम्म पडले पडलाय ना.
नाही तर असं जर केला तर इथवर येतंय ऊस.
साठ ऊस दोनशे किलोचे होते तर
साठ.
हजार रुपयाचे साठ ऊस,
आ हजार रुपयाला साठ. आणि कांड्याची लेंथ पण भरपूर आहे.
पंधरा ते सोळा रुपयाचा तेवढा एक ऊस आहे.
बाबा, पण कष्ट कितीच आहे तुझं, कष्ट किती तास अविरत रात्र नाही दिवस नाही म्हणता काम केलंय. मुलं पण ऊस मागत होती, त्यामुळे शेतातला ऊस घेऊन आला होता भैया त्यांना खाण्यासाठी. त्यावेळेस मी ऊस पाहिलंच, खरंच आश्चर्यचकित झाले आणि त्याच्या कष्टाची सुद्धा जाणीव झाली मला. आता आपल्या दारात जे अंजीर आहेत ना, त्याच्यावरती नाश्ता चाललेला आहे यांचा. सगळी वानरं एकत्र आली आहेत आणि बऱ्यापैकी त्यांची टोळी आहे आणि ते ग्रुपनी फिरतात. तर इथं चार पाच तर आहेत, मागच्या गल्लीमध्ये तीन चार आहेत. अशा पद्धतीने चाललंय त्यांचं. इंग्रजी चिंचा खाणं म्हणा किंवा मग जी काही फळं त्यांना अवेलेबल होतात ती ती खातात. आता अंजीर काही कच्चे पण आहेत तरी ते खातात.
बाबा
ते कोणतर माणूस आला तसं करतात ते. त्या दोघांचे भांडण आहेत रे, ते वरती गेले ते. आता दारात जे काही झाडं आहेत ना, तर ते जगावे उन्हामध्ये, एवढ्या कडक उन्हामध्ये अवघड होतं पाण्याची अवस्था तर तुम्हाला माहितीच आहे. आणि स्पेशली मराठवाड्यात तर विचारूच नका. त्यामुळे मग डेरे ठेवलेले आहेत झाडाच्या बुडाला आणि त्याच्यामध्ये जे पाणी होतं ना, तर ते पिते ते वाढणार. तर खूप कसं तरी वाटलं, म्हणजे आपण जास्त क्वांटिटीमध्ये पण ठेवायला हवं असं सुद्धा वाटलं. आणि उद्यापासून जाणीवपूर्वक त्याच्यात अजून पाणी भरून ठेवलं जाईल. आता इथं झाडाचे आंबे आपण आंबा उतरवल्यानंतर काही शिल्लक ठेवले होते, तर ते सुद्धा इथं पत्र्यावर बसून ते खातात. सो भारी वाटतंय.
लेदर बॉल आहे, लेदर बॉल.
राहू द्या, बुडूला.
चिकूचा आणि श्रीचा बापरे कसला छान बॉल आहे.
लय छान झाला यंदा.
<laughs> गोल गरगरीत झाला की श्री.
हम्म.
आता फक्त पत्र्यावर इकडे तिकडे टाकायचा नाही. हा, चार बॉल हरपिवले. छान केलाय ना? हा, उठा आता, ब्रश करा आणि लागा कामाला.
तर ती गाठ पाहिजे मोठी वाली.
ते हाईड करू आपण, करू नंतर, उठा दे. तसं पाहिलं तर माझे वडील खूप स्ट्रिक्ट स्वभावाचे आहेत आणि आम्ही लहानपणी कधीही कसलाही हट्ट असा केलेला नाही, परंतु आता नातवांच्या पुढे ते सुद्धा म्हणजे त्यांच्याच वयात जाऊन त्यांच्यासाठी खूप काही गोष्टी करत असतात. सो खूप भारी वाटतं खरं तर.
बाग लय फास्ट झाला आता.
बघू दे मला, मला पण द्यायचा खेळायला.
नाही.
<laughs> कसला भारी झाला बाबा. आता हरवायचा नाही बघ, आता हरवला की परत नाही बनवून मिळणार.
हम्म. हम्म.
किती बॉल हरवले तुम्ही तिघांनी?
अं, तीन तीन
किती? ग्रीन कलरचा एक, ऑरेंज एक आणि रेड.
रेड.
रेड एका दिवशी दोन्ही केले श्री. उठा. तसं तर बप्पांचा नाश्ता थंड होत होता, तरीसुद्धा त्याच्या हट्टापायी त्यांनी अगोदर त्याला बॉल बनवून दिला आणि मग ते नाश्ता करत होते. आपण म्हणतो ना की आजोबा हा नातवाचा सगळ्यात पहिला मित्र आणि नातू हा आजोबांचा सगळ्यात शेवटचा मित्र असतो आणि ती बॉन्डिंग खरंच म्हणजे खूप ग्रेट असते, कशालाही त्याची सर येऊ शकत नाही. त्यामुळे आजी आजोबा या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळायला हव्यात आणि त्या आपल्याला भावनिकरित्या खूप समृद्ध बनवतात आणि या आठवणी आपण उराशी बाळगून आपलं पुढचं आयुष्य खूप छान पद्धतीने नात्याची गुंफण करत चालतो किंवा आपलेपणाची भावना पुढे ती रुजवत चालतो, असं मला वाटतं बरं का. कारण मी माझं लहानपण अक्काच्या, अण्णांच्या, माझ्या मामांच्या सानिध्यात घालवलेलं आहे आणि त्याचा मला वेळोवेळी म्हणजे तो इमोशनल कोशंट जो आहे तो खूप जास्त उपयोगी पडतो आणि त्यामुळे मग लाघवी स्वभावसुद्धा निर्माण होतो. तर बऱ्याच जणींनी मला म्हटलेलं आहे की जास्त असं पायावरती उभ उपडं बसून फरशी क्लीन करू नको, तर आज मी मांडी घालून फरशी स्वच्छ क्लीन केलेली आहे. इकडे आंबे, इथं आंबे, इथं आंबे, इथं आंबे, इथं आंबे, इथं आंबे.
कुठं बी आंबेच आंबे.
किती सारे वानर आले.
हम्म.
आता बघा ह्या बाजूला पण आंबे आहेत आईच्या पायाकडे, तिथं आंबेच आहेत, इथं पिकू घातलेले आंबे इथं, आणि त्या बाजूला हे परत सगळा पसारा.
होय.
त्यामुळे एवढीच जागा आहे, इथंच काय करायचं ते कर. असं म्हणते आहे की वर जा, वर आज जायला प्रॉब्लेम असा आहे की वानर खूप आले आणि वरती सहज येते,
होय. लय उड्या हाणत्या की एक आलं की त्याच्या माग.
टोळी आहे टोळी, त्यामुळे भीती वाटते वर जायची.
होय. अगं त्यांनी पाणी मिळालं नाही ग.
चपाती भाजी बनवून झाली होती, पण अचानक भैयाला आईच्या हातचं गार पिठलं खायची इच्छा झाली, त्यामुळे तो म्हटला की आई बनवशील का, आणि तो शेतातून नेटकाच आला होता. तर आई म्हटली लगेच बनवते. कांबा,
हो आंबा आपलं.
अरे येड का काय तू?
अरे एवढा मोठा,
हं, म्या लावलेला आहे.
ती दोन महिने
एवढा गोल.
वच
पिकतच ना आंबा.
ते ह्याच्यात बुडव ह्याला. दोन दिवसात जर तांबडा झाला तर
केवढा आहे आई आंबा?
बघ की वरवाटे ह्याच्यावर मोठं मोठं आहे.
दुसरं आंबा.
होय.
अगे
हे कच्ची पपई आहे का काय एवढी मोठ?
असले आहे तर सगळे पंचवीस तीस आहेत.
झाडच रडत असेल केवढं वजन.
गेल्या वर्षी ऑगस्ट मध्ये आंबा पिकला होता, जून मध्ये
विरोध लागला पण त्याला बी.
हो का?
आणि म्हणलं त्याला काढून त्याला बुडवा बरं.
चालला का नाही?
बघ दाखव थांब. कलर कसला आला बघितला का?
कशाला पाडलाच रे मग?
आणि तो म्हण हो का
ही मोहरी टाकते बरं का.
आता आहे.
दोघं तिघांनी आणि सगळं
खाल्ला नाही होय. खाल्ला नाही. हा? पुन्हा बघावं.
किती मोठा आहे आंबा ते.
पाड होईस तर कोण राहू तरी.
चांगला आहे आंबा, गेलेच खाल्लं नाही.
गोडीला पण काय गोड आहे.
हो, गेलेच खाल्ले की.
हो गुढीला
गोड होता का? दहा पंधरा आंबा होता की त्याला. गोड होता का?
होय.
हा, लय गोड होता.
हे काय
गोड आहे म्हणजे किती उद्या आपल्याला बाहेर ना बारीक पडेल आंबा.
ही गार पिठलं, त्याला म्हणायचं गार पिठलं.
कसलं पिठलं?
दबायला आहे ती आंब पण पाड नाही सापडलाय.
गार. गार का म्हणायचं?
पाण्यात कालवून पीठ ओतलेलं आहे आणि आदन टाकून केलेलं पिठलं वेगळं.
हा, आणि ते हाटल्यालं
उद्या त्याला काढतो ह्याचा आंबा सगळा.
हां गरगटून.
गरगटून वेगळं आणि गार पिठलं वेगळं.
होय.
ह्याचा बी केशरचं बी काढतो. केशरला पंधरा वीस आंबा आहे.
पुन्हा गावरानला बी आहेत म्हणतोय त्या
अजून पंधरा दिवस जाते आंबा आपले.
गावरानी आंब्याचं का नाही ही करू पुढचा खार गाव पाच आंब्यात पीठ घ्यायचं, त्यात पाणी टाकायचं, मीठ, हळद आणि तिखट ह्याच्यातच
ते हा. तिखट याच्यातच तर कालवण.
खराब आंब्याचं कुठे गेलं?
टाकून कालवायचं. हा
खराब आंब्याचं तोंडाला फुटलं.
चा
ते दुसरं कुठं ठेवलं होतं की संपलं आंबा दोन दिवसात बाबा.
हम्म
लय चंगळ केली.
काही रोज नियमाने खाणारला तर लय कळ वाईट वाटेल.
लय लय नाही, सगळ्यांनीच खाल्ले आंबे
सगळेच मी खाल्लं जास्त,
नाही सगळ्यांनीच खाल्ले पण
यावेळेस कट कंटाळा येईपर्यंत.
मी जास्त खाल्ले.
मी सगळेच कमी खाल्ले कारण हं, हं.
पोट जरा तुझं ठीक नाही. चपाती कडक करायची का इकडं?
करते होय.
ह्याच्यासोबत पिठल्यासोबत कडक भाकरी किंवा ती पण कडक.
कडक चपाती कडक.
मग आता ताजी चपाती आपण आता ती कडक बनवायची, भैयाला आवडते मग.
हो होय, भैयाला बी तुला बी आवडत. मला काही नाही जरा जेवावं असं नाही, पण
मग केलं मग.
माझं म्हणा काय म्हणलीस?
पुन्हा उशिरा भूक. भैयाला जरा तिखट तिखट झणझणीत लागतंय.
झणझणीत. आणि ह्यांना तर हिरव्या मिरच्याच आवडते.
होय होय. पण ही कसं झालंय आता श्री ही खायचा नाही म्हणून बराबर झालंय आता.
तर या इथं आता
हो का, हे अशी कडक करायची चपाती.
म्हणजे आता ताज्या मऊ आहेत चपात्या या, पण कडक चपाती पिठलं किंवा भाकरी आणि पिठलं असं पण छान लागतं है ना गाई?
हं. होय.
आणि इथं हा सकाळचा सांडगा आहे.
पण बऱ्याच जणांना का भाकरी पण खूप कडक.
हं. कडक भाकरी आवडती, लय कडक.
हा नाही, मला पण कडक भाकरी आवडते, पण मी प्रेग्नन्सीमुळे थोडंसं ते अवॉइड करायले.
जपायला लागली.
हा, नाहीतर मला पण कडक भाकरी किंवा कडक चपाती आणि गरम गरम पिठलं खूप आवडते.
हं. हो.
आणि भैया तर आमचा फॅन आहे.
खूप खूप.
एकदम अशी क्रंची क्रंची झाली पाहिजे चपाती, कुरकुरीत आणि मग पिठलं.
हं.
त्यानं म्हटलं आई तू बनवणार असेल तर माझ्यासाठी कडक चपाती कर, म्हणून मग आई तर कडक चपाती करते.
कर. लेकासाठी, सुनासाठी आणि मुलीला बी आवडती, पण सध्या तिनं टाळायली.
ते प्रेग्नेन्सी मग किती गोष्टी टाळाव्या लागतात.
लय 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 लय.
आणि ह्यांना पण आवडते, पण हे इथं नाहीत.
हो.
<laughs> आणि सुरुवातीला ना वहिनींना असं वाटायचं की काय हे असलं कडक खातात किंवा काय, आणि आता त्यांना असं वाटतं की नाही नाही हे टेस्टी आहे, म्हणजे त्यांनी दोन चार वेळा टेस्ट केला त्यांना आता ते आवडायला लागले.
आणि आता कसं वाटायचं? होय.
खाकरा म्हणू शकता तुम्ही याला, खाकरा. आई हे असेल ना गुजराती, तर गुजरातमध्ये ही चपाती जी आहे ना हिला कडक केलं जातं, त्याला खाकरा म्हणतात.
होय हो. हं. होय. बघ बाय.
एकदम असं कडक कडक असणं म्हणजे खाकरा.
होय. कुठं कसं आणि कुठं कसं. आणि ते होय, तुला दूध.
काय करायलीस? तयार झाली आपली इथं मस्त अशी कडक चपाती आणि इकडं पिठलं, येस बेसन.
बेसन मस्तच.
आणि आता चला ताव मारायचा आहे.
होय.
तुम्हाला कसं पिठलं आवडतं, गार पिठलं का कडक चपाती भाकरी याच्यासोबत?
आदन टाकून पिठलं का गार पिठलं?
हा गार पिठलं आणि कडक चपाती का भाकरी का पिठलं भात?
हो. कस.
पिठलं भात पण भारी लागतं.
होय होय.
तर असे पिठलं कशासोबतही भारीच लागतं सोडा.
होय होय.
आणि हिरव्या मिरच्याचं पिठलं की साधं ते पण सांगा. चला आता आम्ही खाऊन घेतो आणि मग जरा वेळाने भेटू.
होय. अजून एक करते का चपाती कडक. हं?
आई कशी असते मग, किती पण वय झालं ना तरी सुद्धा आपल्या मुलांसाठी नातवंडासाठी काही ना काही करूच वाटतं.
यायलाय का जरा शिजलंय का नाही म्हणून वरी ठेवते थोडं मी.
कांदा द्यायचा याच्यासोबत?
आंबा आंबा कांदा.
कांदा आंबा नाही चांगला लागत.
रामाला विचार माहिती आहे.
बेसन आणि कडक चपाती तयार झाली आणि कांदा आणि लिंबू आता ही बाहेर द्यायली नेऊन.
लिंबू कांदा
ची म्हणते.
स्वतः स्वतःचे व्हिडिओ बघायला.
हम्म.
त्याला काय म्हणतंय श्री कुठं होताच म्हणजे हा शिजली बप्पाली.
शिजलं ही? नाही नाही.
सुरुवातीला आईने विचारलेलं की कुणी कुणी पिठलं खाणार आहे, म्हणजे मला बनवायचं समजतं किती क्वांटिटीत बनवायचं, तर सगळेजण असं म्हणत होते, म्हणजे सगळेच नाही, काही निम्मे लोकं म्हणत होते, पप्पासुद्धा त्यात होते की नको मला म्हणून. आणि जेव्हा ॲक्च्युली त्या कडक चपात्या वगैरे करून जेवायला घेतलं ना, ते पिठलं पण संपलं, चपात्या पण संपल्या. आणि असं तुमच्यासोबत होतं का की अगोदर नाही नाही म्हणत म्हणत मग आपण एकाच्या एक नादानी व्यवस्थित आणखी छान आवडीने खातो आणि अरे आणखी थोडं जास्त केलं असतं तर बरं झालं असतं, असं ते फिलिंग होतं. आणि लगेचच मग मी आराम कधीही करत नाही खाल्ल्या खाल्ल्या, आणि कुणीही करूच नये तो, कारण की आत्ता तर प्रेग्नेन्सी आहे त्यामुळे हालचाल असलीच पाहिजे, परंतु जास्तीचा लोड पण मी घेत नाही, पण निव्वळ आराम करणे पण योग्य नाही, कारण की खाल्लेलं जे असतं तर ते डायजेस्ट होण्यासाठी. मग मी तर कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, जरा वेळ उभं राहून घातल्या, परत पाय गळून आल्यासारखे वाटले म्हणून खाली मांडी घालून बसले. आणि मग जे काही रेग्युलरचे कपडे मगाशी तुम्ही पाहिलं असेल खूप मेसी झालेलं सगळं, तर मी कितीदाही आवरते पण मुलं कुठं बॉलच गेला, कुठे काय कुणाची खेळणीच पडली, असंच झालं म्हणून ते सगळा राडा घालत असतात वरच्यावर. आणि वैतागून जायला होतं. आई तर मला म्हणत असते की दिवस मावळता किंवा रात्रीच्या वेळी हे सगळं आवरून ठेवत जा, तू दिवसा कितीदा जरी कपडे फोल्ड करून ठेवशील किंवा सगळं आवरशील तरी पण ह्यांचं हे चालूच असतं. त्यामुळे मग कधी कधी कंटाळा करते, पण शक्यतो जेवण झाल्याबरोबर मी कधीही आराम करायला जात नाही. अशा गोष्टी घेऊन बसते ज्यामुळे बऱ्यापैकी हालचाल पण होते. आणि आईचे पाय दुखत आहेत आता, त्यामुळे मग ती पायाला मसाज करत होती माझ्याशी बोलत बोलत तिकडे बेडवरती, कारण तेवढा जास्त वेळ उभं राहून ते बनवलं वगैरे की थोडं होतं तिला, पण ती तरीही हाल सोडत नाही. तुम्ही daily पाहत असाल काही ना काही बनवणं सुरूच असतं तिचं. आणि तिच्या हाताला इतकी चव आहे, त्यामुळे घरात प्रत्येकाला आवडतं तिच्या हातचं. तर जेवण होऊन जवळपास अर्धा एक तास झाल्यानंतर मग नारळ पाणी प्यायचं होतं, तर ते फोडायलाच येत नव्हतं, कारण की गावातूनच नारळ आणलेले आहेत, इथं शेजारीच नारळाची झाडं आहेत काही, तर त्यांच्याकडनं एकदाच पाच दिवसाची सहा दिवसाची अशी घेऊन येत होतो आम्ही. तर मग भैया मला ते फोडून देत होता आणि त्यासाठी त्याला ते कोयतं लागणार होतं आणि त्यासाठी तो अगोदर ते अरेंज करत होता व्यवस्थित. आणि श्रीचं चालू होतं की मामा मला पण ते काढायला शिकवा म्हणून अगोदर तिथं जाऊन बसलेला तो. तर आता तीन नारळाचं त्यांनी काढलंय. आणि आईचं मला होतं की आता कट केलंय तर लगेचच पिऊन घे. आणि झालं असं की हे एक फुटलंय ना तर भैयाकडनं आणखी एक अचानक फुटलं. मग एक नारळ पाणी मी घेतलं आणि बाकीचं मग सगळ्यांमध्ये डिस्ट्रीब्यूट केलं. आणि आता चटई आल्या होत्या विकायला, रेग्युलरच्या वाटायला ते हां
आलास म्हणून. म्हणजे नाता घरची उलटी सोडाय सोपा नाही. स्तुती कधीच करत नाही सद्गुरू, आणि गेल्यानंतर त्याला लाथ घातली. त्याला असं वाटलं मी किती अडचणीतून न खाता प्याता आलो. आणि त्यांना सांगितलं सद्गुरू जरी माझा म्हटला तर तो माझा नाही, तो प्राणी मात्राचा झालेला असतंय.
मोठी आहे बघा.
सद्गुरूला लय विचार करावा लागतंय. पशु पक्षी उपाशी राहायला लागलेत.
त्यांना तहान लागलेली आहे. मग ती गाईच्या बैलाच्या त्या खुराणात पाणी साचतं, एवढा पाऊस आला तर
साढ़े चार ही तीन
ही सिंगल आहे का?
ती पशु पक्षी पिऊन तृप्त होते, त्यांची तहान भागवा लागते सद्गुरूला.
डबल. हाँ, ये सिंगल बेड की है, ये डबल बड़ी है ये भी.
एका शिष्याचा
पण हलकी वाटत,
हाँ, हल्की है.
विचार करून जमतंय का? तू व्रत धरलं काय, तप केलंस काय, काय केलंस काय,
कलर कॉम्बिनेशन छान आहे.
छान वाटायला.
तुझी गरज नाही म्हणते. पशु पक्षी सगळ्यांचा विचार. गुरुदेव जरी माझा म्हटला तर तो माझा नाही,
ठीक आहे, तिला म्हणताय
तीन सौ रुपये
तो प्राणी मात्राचा झाला, तो सगळ्या
व्यवस्थित लावा की दादा.
व्यवस्थित सांगितले.
अख्ख्या विश्वाचा सद्गुरू असते.
इज्जत शाम का टाइम आपको हिसाब से बताया, साढ़े तीन चार सौ रुपये बताता हूँ इसके.
म्हणून ह्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी सद्गुरू वरी सद्गुरू भेटला आणखी
वो
दुसरा नाहीये
सुटला विवेकाचा आणि
ती खालची
ही सगळा ही चांगली क्वालिटीमध्ये,
तैसा वैराग्य लाभू झाला. तैसा वैराग्य लाभू झाला तर
कलर ही छान वाटेल.
ही चांगली क्वालिटीमध्ये.
वैराग्य असेल तरच आपल्याला सगळ्या
ह्याच्यात आणि यात काय बदल आहे?
हे ज्यात मधून दोन कलर, हिच्यात दोन होणे, इकडून लाल होणे, इकडून नीला होणे.
गोष्टी कळाल्या जातात. आपण ह्या संसाराची पूर्ण रिक्षा काढून टाकली पाहिजे. आपण कशाचाच मोह नाही केला पाहिजे.
ही होणे, इकडून लाल होणे.
आपण संसारात असून नसल्यासारखं,
हे पण कलर कॉम्बिनेशन
हे छान वाटेल.
संसारासारखा सार नाही आणि
आणि हे मोटाड
ही
परमार्थासारखा विचार नाही.
वाटायला.
तीनशेला आणि साडेतीनशेला
संसारासारखा सार म्हणजे संसारात
हा, ह्याचा कलर छान वाटायला.
छान वाटेल.
असल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्ट भगवंताला देता येते.
ह्याचा इतकं
आणि वैद्याने सांगितलं की तुमची
घ्यायच्यात व्यवस्थित लावा,
अढ़ाई सौ रुपये दे देना इनके और इनके दे देना
पत्नी आता सकाळपर्यंत राहू शकत नाही.
तुमचं पण नाही आणि माझं पण नाही.
ती लयच म्हणजे असं ती दमा होता आणि लय झालंय म्हणले आता ते काय काय खरं नाही.
ती तीनशेच्या मी दोनशेला मागितली ना, लय झालं आता दोन्ही साडेतीनशे द्या.
तर तुम्हाला एक उपाय सांगते म्हणला वैद्य.
अगर चारशे लय झालं, चारशे का नाही हो? चारशे चांगला दोन्ही
वैद्य तर काय, तर तुम्ही एक गायत्री मंत्र म्हणा
दोनों
चारशे.
म्हणला. मग गोरोबा काकांना अखंड सारखं विठ्ठल विठ्ठल
हाँ, ही ही दोनशेचे, ही दोनशेचे.
ती अडीचशे आणि
म्हणायचे, त्यांच्या वाणीवर दुसरा काहीच नाही. म्हणजे एक निष्ठा भक्ती होती पराकोटीची
ठीक है, दोन सौ रुपये दे और ही रहने.
व्यवस्थित लावा, व्यवस्थित होतंय.
त्या तर मरणाच्या झालते.
त्याची अडीचशे बरोबर आहे दोन्हीच.
मग गोरोबा काकांना असं वाटलं की गायत्री मंत्र मन वाटत नव्हता, येत
ही ही तेवढा नाही पडतो खरा दोनशे रुपयाचे होणे
असू द्या, पण सगळ्यातच
नव्हता.
हे
इंद्रिय वैद्यानं सांगितलंय गायत्री मंत्र म्हणा, म्हणायला काय हरकत नाही, म्हणून ते म्हणायला लागले.
बरोबर आहे का ना? चारशे बरोबर आहे, द्या. लास्ट वेळ द्या, नंतर तुमची डबल टिबल होईल.
त्यांना काय ओम भू भुव स्था म्हणत त्या पुढचं येईनाच गेलं, येतच नाही.
द्या तेवढं, द्या द्या एक
इंद्र विठ्ठल विठ्ठलच यायला लागलं.
वो रहने दो, ये ले लो दोनों.
आणि ती देवाला कसं देवाकडे
पण द्या
वो रहने
आणि देवा म्हणले तुझ्या
आणि ती पण
वो रहने दो, ये ले लो दोनों.
नामाशिवाय दुसरं काही येत नाही मला, आणि आता मी कसं माझ्या बायकोला वाच.
वो नहीं आएगा तो डेढ़ सौ नहीं आएगा, डेढ़ सौ नहीं आता अच्छा चला रोड पे नहीं.
विठ्ठल आणि रुक्मिण आणि पांडुरंग, पांडुरंग आडवं कुंकू लावून तर कसं ती म्हणले आडवं कुंकू म्हणजे ती कुंभाराच्या बायकाली आडवं कुंकू असते ती.
ह्या दोन घेतल्या, ही एक घेतली आहे आणि ही वाली एक घेतली.
मग ठीक आहे म्हणले. मग त्यांनी सगळं ते आणि आले.
चारशेला दोन. दोन, एक मोठी आहे, एक हे आहे.
आल्यानंतर आधी भगवंत चार लोकाकडे जाते आणि तिथं बी चार लोकांचा वाटा होता तेरमध्ये, तेर नगरीला आधी ती म्हणले म्हणा ती दुसरी सत्यभूमी नगरी म्हणजे काय दाखवायचं म्हणते ना, आता अज्ञान असल्यासारखं सगळं दाखवावं लागतं.
हेच छान आहे कलर, हे रेनबो छान मिळाल्या दोन्ही पण.
आता हे कोणतर आले ना परक्या
त्याचा कलर जास्त छान वाटतो.
दोन्ही पण छान आहेत, पण मोठी आहे ना ही.
असं दाखवायचं असतं. तर म्हणजे काय झालंय, तर काय झालं की बघा म्हणले की पांडुरंग
हा, ही जास्त मोठी आहे.
होय,
कसं आहे. तर ना रुक्मिणी
हम्म
एवढ्या कमी मध्ये बिचारायला काय.
म्हणले आमचं आता त्याच्यावर कसलं म्हणले बघा बघ बाबा म्हणले काय सांगा मला काय सांगता येत नाही म्हणजे काय झालंय काय
दोनशे किती मध्ये, किती मध्ये?
एक दोनशे ला
नाही. काय सांगितलं रे देवात म्हणते वैद्यनं काय सांगितलं कशाला
दो चारशे पंचवीस ना.
हा चारशे.
काय लागायला
ही पहिली वाली पण छान होती, मला ही पण लय आवडली ती.
हम्म.
ह्याचा कलर पण छान आहे, कलर ती पण आणि ते पण छान.
म्हणजे सद्गुरू अगर गोरोबा काका म्हणतात की माझा आणि
तुम्ही आल्यावर या आणि आता त्या तर घरात बाईच
हातरून बघ किती तिकडे बघू. ही मोठ
मला पण लागते. किंवा अजून एक शंभरची घेतली का माझ्या पुरती ती ही ते दोघं पण अंतरणार.
तिकडल्या घरात पाहिजे एक आणि एक पुढं.
एक तिकडं नव्वद दारावर अजून शंभरची आली का?
त्याच्याकडे बारकी नव्हती.
ती आहे तर वर पुन्हा तुम्हीच अजून आणि ती नाही का ती वर
नव सांगायला शंभरची पण का छोटी असते एक माणसाची असते. म्हणजे कोणची बी असते.
हा.
दोघं जण असतील, तिघ जण लेकरू ती.
म्हणूनच मोठी राजा म्हणते. टीप मारत बसेल कपडा असते का चांगला जर लावला का तिकडून तर उकलतच नाही.
तसंच करायला पाहिजे.
आताच
ही पण लय छान होती बॉक्सवाली. आणल्या आणल्या मी मागच्या वेळेस त्याच्या मागच्या वेळेस आणलेली.
कितीच्या याच्यात आहे? सहाशे रुपयाची आहे.
होय, पण चांगली टिकली की हो, दोन वर्ष दोन वर्ष होऊन गेले.
त्या महिंद्रावाल्यातून आणली. बरं झालं.
तर नाही नाही तर मग ते ऐकावं लागायचं.
हे बारीक डिझाईन आहे याची.
आता काका तुमचं नाही ऐकून तर मी काय करू, बरं म्हणा म्हणायचे. तर
त्या निळ्यापेक्षा याचा कलर छान वाटत आहे फ्रेश.
गोरा कुंभार छान आहे ते गाणं.
ही एक मोरपंखी बी होती.
पण ही ह्यांना जरा लाल.
ती म्हणायचे आणि
त्यानंतर रात्रीचं जेवण झालंच, थोडीशी व्हॅनिला आईस्क्रीम खाल्ली आणि त्यानंतर मग थोडंसं वॉकला जाऊयात. अशा पद्धतीने आता रात्रीचे साडेदहा झालेत. दूध वगैरे घेतलं, त्यानंतर मग वॉकिंगला आलोय आणि छान वाटते, फ्रेश हवा मस्त सुटली आहे. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.